नमस्कार, माझे नाव निलेश्वरी भगवान सुरडकर आणि मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे आणि मला तुम्ही प्रतिनिधी म्हणून निवडावे अशी मी तुम्हाला विनंती करते. जर तुम्ही मला निवडून दिलं तर मी तुम्हाला अभ्यासामध्ये मदत करेल, तुमच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी मी प्रयत्न करेल. जर तुम्ही मला निवडून दिलं तर मी मुख्याध्यापकांकडे अशी निवेदन करेल की तुम्ही अर्धा किंवा एक तास आपल्या शाळेमध्ये कराटे चॅम्पियनचे क्लास व्हावे, कारण की आपल्या शाळेचे प्रत्येक विद्यार्थी सक्षम असायला हवी म्हणून आपल्या शाळेचे प्रत्येक विद्यार्थी सुरक्षित कशी असेल ह्यासाठी मी प्रयत्न करेल आणि आपल्या शाळेमध्ये रॅगिंगचा प्रकार होणार नाही यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल आणि त्यावरती ॲक्शन घेतली जाणार. आणि आपल्या उच्च माध आपल्या ज्ञानगंगा उच्च माध्यमिक व शिक्षण वृंदांची मान कसे उंचावेल यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना मोटिवेशन करेल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पूर्वा संतोष गिरी. मी आपल्या ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आहे. आपल्या ज्ञानगंगा विद्यालयात होणाऱ्या शालेय प्रतिनिधी निवडणुकीत मला उमेदवारी मिळाली असून मला छत्री ही निशाणी मिळाली आहे. तरी आपण सर्वांनी मला भरघोस मतांनी विजयी करावे अशी माझी तुम्हाला विनंती राहील. जर तुम्ही मला भरघोस मतांनी विजयी करून दिले तर मी आपल्या वि आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवणे, विद्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगती साधणे, विद्यार्थ्यांचे हित साधणे, शाले आपल्या विद्यालयाची स्वच्छता कशी राखली जाईल याची काळजी घेईल. तरी आपण सर्वांनी मला निवडून द्यावे अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.
मी मयुरी ज्ञानेश्वर सपकाळ, इयत्ता नववीतली विद्यार्थिनी. आज आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूक बावस्कर सरांच्या मार्गदर्शनातून राबवली जात आहे. त्याच्यासाठी मी बावस्कर सरांचे खूप खूप आभार मानते. आमच्या मनामध्ये जी भीती होती ते याच्यामुळे दूर झाली. बावस्कर सरांनी आम्हाला प्रत्यक्षात करून दाखवले, यांच्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि आमचे प्राचार्य राजेंद्र सोनवणे सर यांचेही खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रगती संजय नाईक, आपल्या ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची इयत्ता दहावीची विद्यार्थी. आमच्या शाळेत आज शालेय विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूकची प्रक्रिया आज राबवण्यात राबवण्यात आली आणि ती फक्त आमच्या बाविस्कर सरांमुळे. त्यांनी हा शा त्यांच्या हाती हा उपक्रम घेतल्यामुळे आम्हाला त्याची जाणीवही झाली. त्याच्यामध्ये कसं राबवलं जातं, काय असतं ते आम्हाला आज कळलं. त्यांचे मी याबद्दल खूप आभार मानते. आम्ही जवळपास मागच्या पंधरा ते वीस दिवसांपासून आम्ही प्रचार करत आहोत. आमचे चिन्ह प्रत्येक वर्गात जाऊन सांगत आहोत, आम्हाला मतं द्या वगैरे असं सांगत आहोत. सर्व आज जेही मतदान होईल आता ते सर्व आमचं भविष्य सर्व विद्यार्थ्यांच्या हातात आहे. झाल्यामुळे उद्या आमचा निकाल निकाल राहणार आहे. तर जेही विद्यार्थी आम्हाला निवडून आणतील त्यांचे मी आभार मानते. त्याचबरोबर आमच्या शाळेचे प्राचार्य श्री राजेंद्र सोनवणे सर व सर्व गुरुजन वर्गांचाही आभार मानते. धन्यवाद.